पारनेर येथील ग्रामपंचायतच्या निधीतून शासकीय कपातीच्या रकमेचा अपहार झाल्याचा आरोप. दप्तर तपासणी करून फेरलेखा परीक्षक विभागीय आयुक्तांच्या स्तरावरून करण्याची मागणी. पारनेर तालुक्यातील पारनेर पंचायत समिती अंतर्गत असणाऱ्या ग्रामपंचायतच्या निधीतून शासकीय कपातीच्या रकमेचा अपहार झालेला असताना ग्रामपंचायत निहार दफ्तर तपासणी करून फेरलेखा परीक्षण विभागीय आयुक्त नाशिक यांच्या स्तरावरून करण्याची मागणी अन्याय निवारण निर्मूलन सेवा समितीच्या वतीने करण्यात आली आहे. सदर प्रश्नी कारवाई न झाल्यास प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारी रोजी जिल्हा परिषद समोर आंदोलन करण्याचा इशारा समितीचे जिल्हाध्यक्ष अरुण रोडे यांनी दिला आहे. पारनेर तालुक्यातील पारनेर पंचायत समिती अंतर्गत असणाऱ्या ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी यांनी ग्रामपंचायत निहाय कामाची यादी ते कामे पूर्ण झाल्याबाबत व त्या कामाच्या शासकीय कपातीच्या रकमेचे चलन पावत्या याची माहिती देण्यास जाणीवपूर्वक दिरंगाई करण्यात आलेली आहे. पंचायत समितीचे ग्रामविकास अधिकारी यांनी कर्मचारी यांच्याशी संगनमत करून शासकीय कपातीची काही ग्रामपंचायतीची रक्कम हडप केली असल्याचा आरोप संघटनेच्या वतीने करण्यात आला आहे. ग्रामविकास अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करून त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. विभागीय आयुक्त नाशिक यांच्या स्तरावरून पारनेर पंचायत समिती अंतर्गत 2021 ते आज अखेरपर्यंतचे मंजूर कामे पूर्ण झालेल्या कामाच्या शासकीय कपातीच्या रकमेची दफ्तर तपासणी करून फेरलेखापरीक्षण विभागीय आयुक्त नाशिक यांच्या स्तरावरून करावे. त्यातील दोषी ग्रामविकास अधिकारी, इतर अधिकारी व कर्मचारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.